राष्ट्रवादी पक्षाचा विजय असो. एकच चॅलेंज.
भरत गावित यांची तोफ कंरजाळी (खांडबारा) येथे धडाडली. निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आला असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री भरत गावित यांनी विधानसभा क्षेत्रातील एकही गाव विना प्रचाराचे सोडले नाही. प्रत्येक गावपाड्यावर जाऊन भरत गावित यांनी आपला प्रचार केला आहे आणि लोकांची मने जिंकून घेतली आहेत. यावेळी तालुक्यात बदल नक्कीच होईल असे तालुक्यातील जनतेचे म्हणणे आहे. अशातच काल सायंकाळी खांडबारा येथील कंरजाळी येथे महायुतीची जाहीर सभा संपन्न झाली. यावेळी श्री भरत गावित यांनी विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केला. सर्वप्रथम गावातील ग्रामदेवतेचे दर्शन घेतले. त्यानंतर महिला भगिनींकडून श्री भरत गावित यांचे पुष्पगुच्छ देऊन जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी मंचावर राजकीय मंडळी उपस्थित होती. सभेला मोठ्या प्रमाणात गर्दी उसळली होती. श्री भरत गावित यांचे तालुक्यासाठी विकासाचे व्हिजन काय आहे हे जाणून घेण्यासाठी प्रचंड प्रमाणात जनसमुदाय लोटला होता.
ती धनगर आरक्षण रोहे ने ता स्टेजावे जाईन बोहे आणि ती आखे हे की धनगरान आरक्षण जान जोजे. मासे ई कुण को है? या काँग्रेसवाला कोता हा, ई आपाई लक्षाम ठेवजा, ई चुकीचो होई रोयलो है, एंकी आमा नाही उरान देजे. धनगर आरक्षण आमा नाही उरान देणार आहे, शेवटी आमा बी आदिवासी है. पण काय है, आपे समजा लागता की नाही, आपण पोंजारी राम पडी, पोंजारी जर रोया, तर आपे संविधान बची जाणार आहे, आपे आरक्षण बची जाणार आहे. आणि बीजा हाताम गयो, आपे आरक्षण निंगी जाणार आहे, संविधान बदली जाणार आहे, योजना बंद होई जाणार आहे. अरे कादा आबाम दम नाही है की आदिवासी समाजा योजना बंद होई सके. कादा आबाम दम नाही है, ना दिल्ली सरकारम, ना मुंबई सरकारम दम है तो आपे योजना बंद सके. ही घटना लेखी दिली है डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, जी आरक्षण आहे ते आपण मिळणार आहे, जी संविधान आहे ती संविधान आपे हाटी होणार आहे, ती बदली नाही शकणार आहे. फक्त हात जोडीने हीच विनंती है की येणाऱ्या दिहाम 20 तारखे दिही तुम्ही मत ही हरा व्यक्तीला देजा, हरो माहल देजा, हीच विनंती को हो. त्या शिरीष दादा हरी बी आणि शरद दादा हरी बी ज्या स्टेजावे बोलता हा, त्या ज्या बोलता हा ने, त्या काय बोलता हा तुम्हा वनाया. आम्ही मा आबो स्वर्गवासी जायलो हे माणिकराव जाधव, तो नवदा या नवापूर मतदारसंघात त्याही प्रतिनिधित्व कोयो, 1 रुपया त्यावे भ्रष्टाचार आरोप नाही जायो. तुम्ही आखाई त्याला निवडी देलो.
तुम्ही आखाई त्याला निवडी देला होतो आणि ते आखता याई काहीच नाही कोयो. अरे, तो जर काही नाही करतो तर काही का जनता काही मूर्ख आती का? ई काही वेडी है का? ई निवडी देती का? अरे, ई सुज्ञ जनता है, चांगली जनता है. यहाँ आखो होऊन जाय की कु माहू कहे की है. या लिदे याल माणिकराव दादाल ओलादा निवडी देलो है. यहाँ काही अक्कल नाही है. आणि त्या बोलता हा, अरे, ज्या माहाई आपे समाजासाठी ओला दिही देनला, त्या महाल आपाही साथ दा पडणारे है, त्या महाल आपाही मदत करा पडणारी है. हीच तुम्हाला आखू. या ठिकाणी करंजाळी ही वाघारे वस्ती दरम्यान जला उद्घाटन या पुढाऱ्याही कोई गोयला हेता, पण अजूनपर्यंत यही नाही छोटे छोटे पुले कोले है ना कामे कोले हेते. फक्त दिशाभूल कोना, लोक हा मतदारा ऐसे आकर्षित कोना, कामे कोयले ना निघी जाईना. पण तुम्हा लक्षाम थवा, ध्यानाम थवा, येणाऱ्या दिही तुम्ही हेता. जे आपण मूर्ख बनाडता हा, जे आपे विश्वासघात कोता हा, याहन दूर थवा. आणि तुम्ही बहा, जो लाडकी बहिणी अध्यक्ष है, तो आम्ही भी अध्यक्ष है, जे आणि येणाऱ्या दिहान बी इलेक्शनानंतर बी ओच भरत भाऊ तुम्ही लाडकी बहिणी अध्यक्ष हो. ओलो जाई तुम्हाला आखू. आणि तुम्हा ओला मोठ्या संख्येसे उपस्थित जाया मा आखा वडीलधारी मंडळी, माता भगिनी, मा पत्रकार, छायाचित्रकार आणि तुम्ही आखा मनापासून आभार मानू हो. आणि येणाऱ्या 20 तारखे दिही घड्याळ या निशाणी समोरील बटन दाबीन, 1 नंबरा बटन दाबीन भरत भाऊ तुम्ही सेवा करा संधी दा. ओलेज या जनता जनार्दनाल विनंती को हो आणि मा बेन गोठ्या पुऱ्या को हो. जय आदिवासी. जय.
ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल, प्रतिनिधी शशिकांत शिंदे.